या टरबूजचं करायचं काय? या टरबूजचं.
वेगळे बोर्ड घेऊन आज तुम्ही इथं रस्त्यावर उतरले, आंदोलन करताय, काय मागणी करणार?
खरं तर बदलापूरमध्ये जी माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडली आहे त्या घटनेच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रात रोष आहे आणि काल परवापासून तुम्ही बघताय की पूर्ण महाराष्ट्रात हे आंदोलन होते. परंतु आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आज आम्ही आंदोलन केले. ते आंदोलन केलेल्याचे आंदोलन करते जे ह्या घटनेला त्यांच्या मनात चीड निर्माण झाली की आज एका महिलेवर होते, उद्या माझ्या घरातल्या मुलीवर देखील हा प्रसंग होऊ शकतो, या भावनेतून ती भाजपच्या संस्था चालकाची ती शाळा होती तिथं बदलापूरमध्ये आणि ती शाळा भाजपच्या पदाधिकारी होता. 15 तारखेला एकनाथ शिंदे साहेब बदलापूरमध्ये येणार होते. 12 तारखेला ती घटना घडलेली आहे, 18 तारखेला ती FIR झाली आहे. या सर्व राजकीय प्रेशर दबावाच्या विरोधात तिथं एक जनउद्रेक बदलापूरमध्ये आपल्याला बघायला मिळाला. रेल्वे स्टेशनवर जवळपास 10 ते 15 हजार लोकांच्या जमावाने लोक तिथं जमली होती. शाळेमध्ये 10-15 हजारच्या जमावाने लोक तिथं जमले होते आणि लाखो लोक त्या त्या दिवशी रस्त्यावर त्या दिवशी होती. पूर्ण बदलापूर बंद होतं. अशा परिस्थितीमध्ये तिथल्या सर्वसामान्य नागरिकांचा रोष योग्य असताना या सरकारने त्यांच्यावर लाठीमार केला. लाठीमार केल्यानंतर त्याच्यावर दगडफेक करण्यात आली. दगडफेक करून सरकार हे थांबलं नाही. हे सरकार त्याच्यावर त्यांनी त्याचं 3000 लोकांवर गुन्हे दाखल केले. 3000 लोकांना गुन्हे दाखल करत असताना 300 FIR झाले आणि आज 100च्या आसपास लोकांना जेलमध्ये डांबण्यात आलं आहे. एखाद्या मोक्याच्या आरोपीला किंवा एखाद्या बलात्काराला तुम्ही ही शिक्षा, म्हणजे ही सरकारची जी कृती आहे ती चोर सोडून संन्याशाला फाशी याच प्रवृत्तीची ही घटना आहे सरकारची आणि त्याच्या निषेधार्थ आज युवकच्या वतीने आंदोलन घेतलं. खरं तर तुम्ही बघितलं असेल तर राज्याचे मुख्यमंत्री असं म्हणतात की हे लोक बाहेरचे होते. मला त्यांना खडा सवाल इथं आज युवकच्या वतीने करायचा आहे की बाहेरची जरी लोक असतील, जरी समजा ती बाहेरची लोक असतील, परंतु ती मुलगी जी होती ती आपली मुलगी होती, भारतीय मुलगी होती, हिंदू मुलगी होती आणि तिच्यासाठी जर आम्हाला स्टँड घ्यायचा असेल, नागरिकांना स्टँड घ्यायचा असेल तर तुम्ही त्यांना जेलमध्ये टाकणार का? दुसरी गोष्ट, आज 2024 आहे, 1927 साली आजच्या या 97 वर्षापूर्वी सायमन जे इंग्रज काळामध्ये इंग्रजी राजवटीमध्ये सायमनने असेच कायदे काढले होते, अशाच कायद्यानुसार नागरिकांना छळत होतं इंग्रज. त्यावेळेस सायमन गो बॅकचा नारा त्यावेळेस दिला गेला आणि आज 97 वर्षानंतर या महाराष्ट्रातील जनता या भाजपच्या गलथान कारभाराला वैतागून निष्क्रिय गृहमंत्री गो बॅक असा नारा आज देताना दिसत आहे.
काय सांगणार, आज आंदोलन केलेलं आहे, काय मागणी करताय आज? कारण की वारंवार अशा आपल्या महाराष्ट्रामध्ये घटना घडतात, मावळ असेल, कोल्हापूरमध्ये पण देखील घडलेली आहे आणि परवा बदलापूरमध्ये घडले, तर काय मागणी करतात?
हे जे सरकार आहे हे निष्क्रिय सरकार आहे याच्यातनं दिसतंय आणि या सरकारने खरं म्हणजे या सगळ्या घटनाक्रम पाहिला लागोपाठ अशा घटना घडतात, तर या सरकारने या संदर्भात राजीनामा दिला पाहिजे. या सगळ्या घटनेची जबाबदारी स्वीकारून मुख्यमंत्र्यांनी, गृहमंत्र्यांनी ताबडतोब या संदर्भात राजीनामा दिला पाहिजे आणि ती जबाबदारी त्यांनी स्वीकारली पाहिजे. आणि आज सगळे म्हणजे आज तुम्ही पाहिलं असेल तर आंदोलकांवरती त्या ठिकाणी गुन्हे नोंदवण्यात आले. ज्या आंदोलकांनी या घटनेच्या निषेधार्थ त्या ठिकाणी आंदोलन केलं त्या 3000 लोकांवरती ती सर्वसामान्य नागरिक रागातनं चिडीतनं त्या घटनेच्या विरोधात त्यांनी ती भूमिका घेतली आणि अशा पद्धतीने लोकशाहीमध्ये अशा पद्धतीने लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हे सरकार करते. त्याच्यामुळं या सरकारला सत्तेवर राहण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे आणि म्हणून आमची सर्वांची मागणी यांनी ताबडतोब या घटनेची जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे.
महिलांवरती अत्याचार होतोय, लहान मुलींवरती अत्याचार होतोय, महिला भगिनी सुरक्षित आहेत का? तर काय वाटतंय, काय मागणी करतात?
अजिबात नाही, अजिबात नाही म्हणता येणार, कारण मी स्वतः एक शाळा चालवते, एक शिक्षिका आहे. आज बदलापूरच्या शाळेमध्ये किंवा आता मगाशी दुपारी ऐकलं दौंडच्या शाळेमध्ये असे अत्याचाराचे प्रकार जर व्हायला लागले असतील तर निश्चितच संस्कार कुठेतरी कमी पडतायत असं पण मी सर्वात प्रथम म्हणेल. सोशल मीडियाचा सुद्धा याच्यामध्ये खूप सारा हात आहे. पण याचबरोबर आज त्या ठिकाणी आंदोलन छेडलं गेलं बदलापूरला, त्यावेळी तुम्ही सगळं इंटरनेट बंद केलं, म्हणजे इंटरनेट तुमच्या हातात आहे. मग ते इंटरनेट हातात असताना तुम्ही जे लोकांना काय दाखवायचं काय नाही या बाबतीमध्ये सुद्धा इंटरनेटवाल्यांवरती, सोशल मीडियावरती सुद्धा काहीतरी बंधनं आणणं आज गरजेचं आहे असं मला प्रकर्षाने म्हणायचं आहे.
या आरोपींवरती काय झालं पाहिजे, काय मागणी?
आरोपींना जागच्या जागी फाशी दिली पाहिजे, कारण तसा जर बसल्याशिवाय लोक सुधारणार नाहीत. आज एक करतोय, उद्या दुसरा करतोय, उद्या तिसरा करतोय, अशी लिंक वाढतच चाललेली आहे. त्याच्यासाठी एकच पाय आहे, जागच्या जागी फाशी द्या, चौकात फाशी द्या की ती बघताना बाकीच्या लोकांवरती त्याच्यावरती गंभीर परिणाम, दहशत निर्माण झाली पाहिजे.
ठीक.